लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाकडून शस्त्र परवानाधारकांना त्यांच्याकडील शस्त्रे पोलिसांकडे जमा करण्यास सांगितले आहेत. सातारा शहर पोलीस ठाण्यात एक एप्रिल रोजी दुपारी एक वाजल्यापासून काही परवानाधारकांनी त्यांच्याकडील शस्त्रे शहर पोलीस ठाण्यात जमा केले आहेत. पोलिसांकडून शस्त्र परवाना घेतलेल्या व्यक्तींशी संपर्क साधला जात आहे. नियमानुसार आचारसंहिता लागू झाल्यापासून परवानाधारक शस्त्रधारकांना त्यांच्याकडून शस्त्र संबंधित पोलीस ठाण्यातील गोपनीय विभागात जमा करावी लागणार आहेत. निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत ही शस्त्रे पोलिसांच्या ताब्यात राहतील. त्यानंतर ही शस्त्रे पुन्हा परवानाधारकांना देण्यात येणार आहेत. या संदर्भात बोलताना परवानाधारक सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत शेटे म्हणाले की,
नमस्कार, मी श्रीकांत शेटे, सामाजिक कार्यकर्ता. आचारसंहिता लागू झाल्यामुळे प्रशासनानं जाहीर केल्याप्रमाणे माझे वेपन्स मी आज जमा करत आहे. त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिक ज्यांच्याकडे वेपन्स आहेत त्या परवानाधारकांना विनंती करतो की त्यांनी आजपर्यंत जर वेपन जमा केले नसतील तर ते वेपन जमा करावे आणि प्रशासनाला सहकार्य करावे ही विनंती.